अंबरनाथच्या पाठारे पार्कमधील कालिमाता मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलाय. उद्योजक भरत पटेल आणि एकविरा आई फाउंडेशनचे अध्यक्ष अजय मोहोरीकर यांच्या वतीने हा जीर्णोद्धार करण्यात आलाय. पाठारे पार्क भागातील अंतर्गत रस्त्यावर अनेक वर्षापासून कालीमातेचं छोटं मंदिर होतं. हे मंदिर जीर्ण अवस्थेत असल्यानं त्या जागी नवीन प्रशस्त मंदिर बांधण्यासाठी उद्योजक भरत पटेल आणि एकविरा आई फाउंडेशनचे अध्यक्ष अजय मोहोरीकर यांनी पुढाकार घेतला. यानंतर एक प्रशस्त मंदिर या ठिकाणी उभं राहिलं आणि त्यात शुक्रवारी 27 डिसेंबर रोजी कालीमाता आणि कालभैरवाची विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी अनेक धार्मिक विधीही पार पडले. याप्रसंगी एकविरा आई फाउंडेशनचे अध्यक्ष अजय मोहोरीकर, विजय थाटे, सचिन मंजेकर, दीपक ठाकरे, प्रज्योत म्हात्रे, श्रीकांत भंडागे यांच्यासह मंदिराचे कमिटी मेंबर, सदस्य आणि स्थानिक नागरिक, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे मंदिर स्वखर्चाने बांधून दिल्याबद्दल भाविकांनी भरत पटेल आणि अजय मोहोरीकर यांचे आभार मानले आहेत.